दुर्गेवाडी तालुका हातकणंगले येथे हिंगणगाव उपकेंद्र अंतर्गत आरोग्य सेवा केंद्र दुर्गेवाडीच्या इमारतीचं उद्घाटन आज दुर्गेवाडीच्या सरपंच सुलभा कदम व कुंभोज आरोग्य पथकाचे आरोग्य अधिकारी अभिनंदन पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. दुर्गेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने उपसरपंच सुनील पाटील यांनी गेल्या अनेक दिवसांपासून दुर्गेवाडी येथे आरोग्य केंद्रांची छोटीशी इमारत व्हावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने शासनाने मंजुरी दिली असून ग्रामपंचायतीने दिलेल्या सरकारी जागेत आज सदर आरोग्य सेवेचं काम सुरू करण्यात आलं. इथून पुढे आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून दुर्गेवाडी येथे सुसज्ज असं आरोग्य उपकेंद्र बांधण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असा गौरवोद्गार उपसरपंच सुनील पाटील यांनी काढला. इथून पुढे आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून दुर्गेवाडी येथे सुसज्ज असं आरोग्य उपकेंद्र बांधण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे गौरवोद्गार उपसरपंच सुनील पाटील यांनी काढले. यावेळी दुर्गेवाडी ग्रामपंचायतचे सदस्य सादिक वारुणकर, शोभा घोलप, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मारुती पाटील, राजकुमार पाटील, संगीता पाटील, सचिन घोलप तसेच दुर्गेवाडी येथील अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व हिंगणगाव आरोग्य केंद्राचे डॉक्टर सत्यजित तोरसकर, मनीषा कदम, आशा स्वयंसेविका पूनम माळी तसेच उपस्थित होत्या. विनोद शिंगे, कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.